उलवे नोड या सिडकोच्या प्रकल्पातील सर्व गृहनिर्माण संस्थांचं सांडपाणी याचं एकत्रित प्रक्रिया करण्यासाठी सेक्टर 6 इथं उलवे खाडीलगत बांधण्यात आलेला प्रकल्प हा फक्त 10% चालू असून त्यातील सर्व प्रक्रिया ही गेले कित्येक वर्ष बंद असून सदर प्रकल्पामुळे खाडीमध्ये मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे. सेक्टर 6च्या आजूबाजूला असणाऱ्या गृहसंकुलांना दुर्गंधी आणि डासांचा सामना करावा लागतोय. अनेक नागरिकांना डेंग्यू, मलेरिया रोगाची लागण सुद्धा झाली आहे. त्यामुळे दूषित सांडपाण्यामुळे नागरिकांचं आरोग्य आता धोक्यात आलंय. या नागरिकांनी या समस्यांविरोधात स्थानिक गावकरी आणि रहिवाशांनी मनसेकडे गेले 5 महिन्यांपासून अनेक तक्रारी केल्या. त्या अनुषंगानं मनसेनं आजवर जवळपास 6 ते 7 वेळा या STP प्लांटला भेट देऊन आणि सिडको अधिकाऱ्यांशी बोलून त्यात सुधारणा करण्यासंदर्भात वारंवार पाठपुरवठा केला होता, पण तरीही त्यात कोणतीही सुधारणा आज तागायत झालेली नाही. त्यामुळे मनसे आक्रमक झाली असून स्थानिक गावकरी आणि उलवे नोड रहिवासी यांना घेऊन मनसेतर्फे तीव्र तिरडी उठाव आंदोलन करण्यात येणार आहे.
दुर्गंधी आता आम्ही जिथे उभे आहोत तिथे एवढी दुर्गंधी आहे की आम्हाला बोलताना सुद्धा किंवा श्वास घेताना सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. तर अशा पद्धतीने जर सिडको आणि कंत्राटदार यांच्या मिलीभक्तीमुळे जर सिडको आणि उलवे नोड असेल किंवा आजूबाजूची जी काही गावं असतील यांच्या जर स्वास्थ्यावरती प्रश्न निर्माण होणार असतील तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना सिडको आणि या कंत्राटदार यांना दोघांनाही सोडणार नाही. कारण इथे यांच्या या गलथान कारभारामुळे मोठ्या प्रमाणात आज हा एवढा मोठा गंभीर प्रश्न बनलेला आहे की आज यांच्या या पाण्यामुळे डासांची पैदास खूप मोठ्या प्रमाणात होते आणि डासांची पैदास होऊन आता उलव्यामध्ये डेंग्यू आणि मलेरियासारखे मोठे गंभीर प्रश्न निर्माण होत आहेत. त्यामुळे माझी आरोग्य खात्याला सुद्धा विनंती आहे की आपण या गोष्टीमध्ये दखल घेऊन या कॉन्ट्रॅक्टर असो किंवा सिडको अधिकारी असो यांच्यावर त्वरित कारवाई करावी. आता आपण पूर्ण STP प्लांटचं जे काय चालू आहे, जो घोळ चालू आहे, मग ते सिडको प्रशासन करते की कॉन्ट्रॅक्टर करतोय, हे आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण दाखवलेलं आहे. याच्यातून काहीतरी त्यांनी शिकावं. दिनांक 5 एप्रिल रोजी आम्ही पहिली व्हिजिट केली होती, त्यावेळेस सुद्धा सिडकोवाल्यांशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला होता. त्यांना सुद्धा सांगितलं, कॉन्ट्रॅक्टरच्या माणसांना सुद्धा तशी तंबी देऊन गेलो होतो की बाबा हे तुम्ही जे काय असेल ते व्यवस्थित करा. शेवटी पर्यायाने आम्हाला 13/8 रोजी आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. हे निवेदनाच्या MPCBचे जे अधिकारी आहेत त्यांनी त्यांची कारवाई जी आहे ती प्रोसेस चालू केलेली आहे. MPCBकडून आम्हाला माहिती मिळाली की यस प्लांट संदर्भात त्यांनी 1/2/2024 हे फेब्रुवारीच्या पहिल्या 1 तारखेला त्यांना नोटीस बजावली होती.
वॉर्निंग नोटीस होती, त्या वॉर्निंग नोटीसची सुद्धा या कॉन्ट्रॅक्टरनी दखल घेतलेली नाही आणि तसंच प्लॅन्ट बंद ठेवलेला आहे. याच्यावरून तुम्हाला या कॉन्ट्रॅक्टर असो, सिडकोचे अधिकारी असो, यांना या प्लॅन बाबतीत गांभीर्य नसल्याचं उघडकीस येत आहे. आणि जर अशाच पद्धतीने हे जर हे वागणार असतील, लोकांचा पैसा फुकट घालवणार असतील, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या लोकांची जर डेंग्यू आणि मलेरियासारख्या रोगांमुळे जर इथल्या लोकांच्या तिरड्या उठणार असतील, स्थानिक रहिवाशांना या इथल्या येणाऱ्या वासामुळे जर त्रास होणार असेल, तर मग लोकांच्या मरण्यापेक्षा आम्ही सिडकोची तिरडी इथे उचलल्याशिवाय राहणार नाही. हा या व्हिडिओच्या माध्यमातून मी सिडकोला इशारा देतोय. आमचे सर्व उलव्याचे पदाधिकारी असतील, इथले स्थानिक रहिवासी असतील, यांना घेऊन इथे खूप मोठं तीव्र आंदोलन केलं जाईल, याची त्यांनी नोंद घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा, माननीय राजसाहेबांचा.